दे की, चल, तुझं काय नडलं एवढं मोडायचं तोडायचं?
नाही नाही आता ही एक वेळ झाली की ती एक वेळ मोडून घेऊ, पुन्हा एक वेळ राहते, पुन्हा तासाभर.
हा? अरे राहू दे, चट एकटं करते त्यांची ती.
नाही नाही बाय,
त्यांनी केलंय म्हणल्यावर बघतील त्यांची ती. काय करायचं आपल्याला?
नाही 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 नाही, हे सगळं झाल्याशिवाय हलायचं नाही बाय.
माया करत जाऊ नको लय जावायचे.
माया कशाची आहे आता? कामात माया असते.
मग मायाचं आहे आणि दुसरं काय आहे तवा?
काय तरी 4 दिवस पुरत नाही एवढं मोडून जायचं सगळं.
मी पण सकाळी बहिणीसनी माझ्या, तर बहिणीने बघा झालं सगळं मोडायचं फक्त आता दोन सार तेवढ्या बघा इकडलं राहिले त्या. सकाळी 7 वाजल्यापासून आलोया, नुसतं चहा पिऊन शिना उठून आंघोळ्या करून घरची कामं केली. सकाळी लवकर उठून गारठं तर लय होतं, पण काय करायचं, रानातली कामं करायची ती म्हणल्यावर पटापटा उरकून घेतलं की 2-3 सार राहिलं होतं ती पण तोडलं आणि हवा ही सगळं तुकडं पाडलंय. हाय का बघा, खालचं पण तुकडं पडलं आणि वरचं पण पडलं. उगा ही आईन पप्पान आली म्हणून शिन झालं ना, तर आम्हाला दोघाला काय व्हायचं होतं ही रानातली कामं, घरातली कामं, परत ती गुरण सगळं म्हणते ती नाही तसंच गोंधळ चौकोंड संगच. अजून ती घरची मका पाण्याला आली आहे, त्याला ती जर मारायचं आहे औषध, ती तसलं कसलं आणलंय आळीचं, अजून ती पण मारायचं आहे, डोस करायचा आहे म्हणलं, पाणी द्यायचं आहे, किती कामं सगळी संघ कामं आली ती या. काय का म्हणना बरं का, की सगळ्यांनी केलं म्हणजे होतं, एकाची कामं नाही ती मित्रांनो. ही लय मकानं जीव आणला या, काय सांगून उपयोग नाही. आईची हाय आज एकादस, तिनं पण काय म्हणजे सकाळी पारी काय खाल्लं नाही, काय कणीस गेलं बघ, खाल्लं नाही काय नाही, मोठला ठाय नुसतं चहाच पिऊन आली या. तिला म्हणलं आता बाद झालं, आता 11 11:30 12 वाजत आले ते, चल बाया म्हणलं आता जाऊन शिना, मला पण ताण लागली या, पाणी ही पी म्हणलं. आल्यापासून मिठी आडवा ही मका कवा रिकामी होती या, ह्यातनं तेवढंच याड
जायचंय मला गावाकडं आणि राहायचं इथं.
नाही राहा घ्या ग इथंच.
हे
आ का
माझं सोडू बाय, गिरण माझी चालू झाली, म्हातारं तर ठेवलंय ना घरी.
मित्रांनो, गिरण हाय घरी, गिरण चालू हाय, मग जावं लागतंय घरी, एखादं लागतं माणूस, सगळं घर मोकळं सोडून चालतंय का? त्यात ती भाऊजाई नाही, याच्या आधी पण तुम्हाला म्हणलं होतं माझी भाऊजाई गेली बाळातपणाला, त्यामुळं घरी कोण नसतंय, त्यामुळं लय आपदा उठती या.
चौकट लागलं पाहिजे
मग बारका भाव ना आई आली या, आणि तिथं मधला भाव ना वडील रात्री आली भाकरी कालवण त्यांना करून शिनाय, माझ्या पायांची पण धावपळ उठली व काय करायचं. असली म्हणती एकल पायाची आहे तू पण, गुरांमुळं तुमची पण आपदा उठती करू लागती.
उलट लवकर बाय, उलट माझी गिरणीला कोण नाही तिथं. गिरण झाली चालू, म्हाताऱ्याला फोन कर, म्हातारी येईल इथं.
गिरणीला कोण नाही. होय होय, कशाला येतं या?
तर म्हाताऱ्याला लांब देते तर माणूस गिरणीला लागतंय.
गिरण झाली चालू.
गिरण चालू झाली वा त्यांची. आता म्हणजे बुस्तुडीवाली ही येते ती, मग घरी माणूस लागतं दळून ही द्यायला, काय करायचं? आणि मित्रांनो, आई माझी दळती बरं का, आपल्याला काय दळाय फिळाय येत नाही, पण आई वडील पण एवढं नसते ते गिरणीकड, पण आई असती गिरणीकड. पोरं पण जात नाही ती गिरणीकड, पोरासनी कामं असते ती इकडली तिकडं जाते ती इकडं तिकडं. आलं म्हणजे आई घरी असती, देते गिरण चालू करून शिना दळून. गिरण पण ती मोठी आहे, बारकी नाही, मोठी आहे तसली गिरण. काय करायचं? तेव्हा इकडं ह्यांचं चालू आहे, धरकनिसकी मोड धरकनिसकी मोड. बास की आता जाऊया की वा. अय जावे घरी.
कुठं जायचं? कशाला?
आता किती उशीर झालं घ्यावं आलोय, सकाळी का आलो या.
संपोस तर जायचं ना.
हा संपोस तर काय जीव घायला येईल, संपोस तर जायचं नाही.
कशानं गायला येतो?
ताण लागली, पाणी नाही काय नाही. आ मग काय तर चक्कर येऊन पडायचंय का?
तेच नाही.
पेच नाही.
पडायची.
दाजीचा माझा सकाळ सकाळ झाला जरा झगडा व, काय करायचं, गुरांवरनं झालं. तू धार काढती का मी धार काढती म्हणण्यात झालं. माझ्याकडनं पण चुकलं व, मी बोलायला नको होतं त्यांना, ती बोलली. पण कसं असतं, वैताग आल्यावर माणूस बोलतं, पण देत असतं जिथे तिथं सोडून शिना, तेच धरून बसते तर काय करायचं? हा आणि लय राग आहे वय ह्यांना, लय म्हणजे लय राग. सासू आली या बोलावं भांडून तसलं काय कळत नाही. आहा आज एकादश आहे सासूबाईचं, फराळीचं आणा जाऊन गावात.
सासूबाईला बी कळाय पाहिजे आपली लेक काय गुणाची आहे, कशी करते, किती काम करते, किती वाजता उठते.
का काय केलं हो मी? काय काय बाबा माझ्यावर कसं येते तर बघितलं. आता माझ्या गुणाकडे चाललं, एवढं चांगलं राहून पण गुणाकडे जाते ते. हा त्या कामावरनं भांडणं लागते ते मित्रांनो आमच्या, त्या कामावरनंच भांडणं लागते, दुसरं काय नाही बघा. एक शब्द सकाळ धरणं बोलू ना तर फुगून गचमुच बसले तर या बोला म्हणते काय झालंय काय झालंय सारखं विचारते या. आता कामं आहे ती कामं तर केली पाहिजे, ती सगळ्यांनी मिळून मान्य केलं पाहिजे, पण घरचं पण बघितलं पाहिजे का नाही सांगा. एक ते एक काम करून आपल्याला चालतंय का? आपल्या मागं गुरं आहे ती, गुरांचं पण बघितलं पाहिजे आहे, दूध वाढायची, त्यांना पेंडी टाकायच्या, सगळी कामं संग. ह्यांना वाटतं झालं की जलद व्हायला पाहिजे आणि पाठदिशी रानात जाऊन पाठदिशी रानात ती कामं झाली पाहिजे ती. पण आता ती गुरं कुठं न्यायची, सोडून द्यायची काय?
इकायची नेऊन.
विकायची काय वय?
हम्म.
परत परत काय करायचं?
नाही किती वाईट. जायचं लोकांच्या कामाला.
आज नेमकं तुम्हाला काय झालं मला सांगा. आ होय? ऐ, काय म्हणते मी, बोलायच नाही माझ्या संग.
नाही बोलायचं, इच्छा नाही माझी बोलायची.
आईला इच्छा नाही, संपली का इच्छा?
हम्म.
म्हणजे काम केलं तर गोड आहे, नाही केलं तर कडू आहे का मी? होय
वाट नव्हतीच तर.
नव्हती. आ होय मी काय बोलते, येड म्हणून बोलते का? आ
त्यानं बडबड करत बसतच नाही ना, काम बघतो पहिलं.
होय हे आपल्या संग बोलण्याच्या मूडमध्ये नाही ती. कुठे त्यांच्या नादी लागत बसायचं? आपल्या काय म्हणते ते दिवसाचं टेन्शन घेऊन बसण्यापेक्षा दिवसाचा आनंद घ्यायचा. उगं ती भांडत आणि काय बोलत बसण्यात काय उपयोग नाही. पण कसं आहे, एखाद्याला सांगून पटत नाही, आहे का नाही? चांगलं राव वाटत नसेल त्यांना आपण किती पण ओरडून सांगा, ऐकणार आहे ती का? अजिबात ऐकत नाही. काय ऐकते ते? होय आव.
तुझ्यासारख्यांना चांगलं काय येतं का?
का?
येतं का?
काय केलं म्या?
20 फूट मोडून झाली इथं बसली.
हा. हा.
20 फूट मोडून झालं असतं तर सारा संपत होता.
मग संपवा की तुम्ही, माझं काय तुमचं जाई.
हा?
काय माझं करू लागते?
परत मागू नको काय?
काय माझ्या आई बाप येते ती करू लागते ती.
बरे आता तू मान तुझ्या आईबाप माझ्या उपकारच करायला लागला तर करू लागते ती म्हणून.
मग करू लागत नाही त्या तुम्हाला?
हा?
हा.
कोणाच आहे?
तुमचंच आहे की.
कशा पाय?
कशा पाय म्हणजे?
हा?
करू लागते ती, येते ती पदरचं तेल जाळून शिना, त्याचं काय नाही. हा.
बरं पदरचं त्याला जाळून आता फुल पोशाखच मला करायची येते येऊन.
फुलपोशाख होय का? फुलपोशाख आणते का?
हो.
फुलपोशाख जावायला.
करायचंय की आता मका निघाल्यावर करायचंय.
फुलपोशाख आ माका निघल्यावर काय?
हं.
कसं बोलते तर बघ, तूच सांग कसं आडवं बोलते.
बोलू दे.
आ
बोलू दे का?
बोलू दे ग.
हा.
ना मग कसं बोलते तर?
जावं बोलतच असते. बोलू दे बाया, बोलू दे.
राहू दे की, चल. तुझं काय नडलं एवढं मोडायचं आणि तोडायचं?
नाही नाही, आता ही एक वेळ झाली की ती एक वेळ मोडून घेऊ, पुन्हा एक वेळ टाकते, पुन्हा तासाभर.
आ? अरे राहू दे, चट एकटं करते त्यांची ती.
नाही नाही बाया,
त्यांनी केलंय म्हणल्यावर बघते त्यांची ती. काय करायचं आपल्याला?
नाही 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 नाही, हे सगळं झाल्याशिवाय हलायचं नाही बाय.
माया करत जा नको लय जावायचे.
माया कशाची आहे आता कामात माया की.
मग मायाचं आहे आणि दुसरं काय आहे तवा?
काही तरी 4 दिवस पुरत नाही एवढं मोडून जायला सगळं. आता किती दोन तरी वया राहिल्या ते ह्यातच बघते काय मुंड्यात मुंड्या घालून
हा. आता केलं तर चौकोंड होतं काय मान्य, पण आता गुरा ही बघायला पाहिजे ती का नाही? सांग बरं, पिंडी आहे त्या.
आता काय गुरं आता सावलीला बांधले ते, आता काय करायला ते कुठे करून टाकली गुरांपाशी काय ते ते.
आ चौकंड काम सगळी उठती ती या तर ही करती तरी पण नीट बोलत नाही तर. आ त्यांना करावं तर काय करावं मित्रांनो? एक बार फायनल डिसिजन काय तर घ्यावं लागतं या दाजीचा. आहे का नाही दाजीबा? आव.
गेलती ना आईकड?
आव. आई पण तुमच्यासारखीच आहे.
आईकड गेलती ना? न्या जागी उठून मग घरला.
कुठं न्यायचं आहे? ये नाही घेते.
का?
काय नको म्हणते.
तुझी आई आहे ना?
तुमची पण आहे.
काय?
आय.
तू काय म्हणली माझी फुकट राबते ती, मग तुला घेऊन जा म्हणलं का नाही?
अहो पण ती मला एकटीला कुठं धरते? माझा लोकच आहे म्हणते ती पण.